हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, दोन ऑक्टोबरला आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. तर त्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, दोन ऑक्टोबरला आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. तर या या पितृपक्षामधील सर्वपित्री अमावस्येला अतिशय विशेष असं महत्त्व आहे आणि पितृपक्षात तिथीनुसार श्राद्ध पक्ष केलं जातं. त्याचबरोबर ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध देखील केले जातात की जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही किंवा पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी देखील या अमावस्येला श्राद्ध केलं जातं. पितृपक्षाच्या काळामध्ये पितर पृथ्वीवरती येतात असंही म्हटलं जातं. त्यामुळे या पितृपक्षाच्या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. तसेच सर्वपित्री अमावस्येला महालय अमावस्या असं देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी पूर्वज पृथ्वीला निरोप देतात. तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा करणं हे अतिशय गरजेचं आहे. याचं कारण असं की आपण जर हे असे उपाय केल्याने किंवा केले तर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होईल आणि त्यांना सद्गती मिळेल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट, अडचणी, अडथळे येतात. जसं की आपण कोणतंही काम करायला सुरुवात केली तर ते निर्विघ्नपणे पार पडतच नाही आणि घरामध्ये आर्थिक चणचण भासत राहणे, मुलांचे विवाह न जमणे, घरामध्ये सतत आजारपण येणे, अशा वेळी समजावं की आपल्याला आपल्याला आपल्या घराला पितृदोष आहे. जर आपल्या हातून आपल्या पितरांची, कुलदेवीची आणि आपल्या गुरूंची सेवा झाली तर त्या घरामध्ये कधीच कशाचीच उणीव, कमतर कमतरता, चणचण आपल्याला भासत नाही. तर आपल्या सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होण्यासाठी आपल्याला हा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस. या शेवटच्या दिवशी जर आपण काही सेवा व उपाय केले तर ते अतिशय फलदायी ठरतात. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक महत्त्वाचा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर सर्वपित्री अमावस्येचा दिवस म्हणजे आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे तसेच अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर आपल्याला गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे, कारण या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करण्याला अत्यंत खूप महत्त्व असतं. पण आपल्याला या धावपळीच्या काळात ह्या हे सर्व या सर्व गोष्टी करणं आपल्याला शक्य होत नाही किंवा आपण त्या करू शकत नाही. तर त्यामुळे आपण घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून अंघोळ करायची आहे आणि गंगा नदीचं स्मरण करत ह हर हर गंगे असं म्हणत स्नान करावं. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ मिळतं. अंघोळ झाल्यावरती स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. मात्र या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात चुकूनही आपल्याला घालायचे नाही. आता या दिवशी काही ठिकाणी श्राद्धविधी देखील केले जातात, पण या दिवशी आपण पितरांसाठी घरामध्ये सात्विक अन्न बनवायचं आहे. जसं की आपण आपल्या पितरांसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्या सर्व प्रकारच्या भाज्या आपल्या घरामध्ये या दिवशी बनवायच्या आहे आणि याच दिवशी आपण कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपलं सर्व दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होऊन पितृदोषापासून आपली मुक्तता होईल. तर आपल्याला या दिवशी ही एक वस्तू काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. याचं कारण असं की काळ्या रंगाच्या कुत्र्यावरती शनीचा आणि केतूचा प्रभाव हा जास्त असतो, त्यामुळे घरामध्ये न नकारात्मकता राहत नाही आणि आपल्यावरती शनिदेवांचा देखील कृपा आशीर्वाद राहतो. तसेच काळ्या रंगाचा कुत्रा घरामध्ये पाळल्याने आर्थिक अडचणी, संकटे, दुःख दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर सर्व प्रकारचे रोग रोग दूर होतात असं शास्त्रामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये महान मानल्या गेलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला पाळल्याने संतती सुख प्राप्त होते, कारण कुत्रा हा भैरव देवतेचा देखील सेवक मानला जातो. त्यामुळे आपण कुत्र्याला काही खाऊ घातले तर भैरवदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी दिवसभरात ही वस्तू तुम्ही केव्हाही खाऊ घालू शकता. तर आपण एक पोळी किंवा चपाती बनवायची. पोळी चपाती बनवताना आपल्याला त्या कणकेमध्ये अगदी थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला ते कणिक मळायची आहे आणि त्याची पोळी आपल्याला तयार करायची आहे. त्या पोळीला थोडंसं मोहरीचं एक बोट आपल्याला मोहरीच्या तेलाचं लावायचं आहे. त्यावरती आपल्याला थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही पोळी ख-, कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायची आहे. पोळी पण पोळी खाऊ घालत असताना आपण मनामध्ये असं म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाने अनुसरण करणारे श्याम व सब ही दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हे माझ्या हातचं भोजन देत आहे, तरी त्यांनी तो नैवेद्य, ते जेवण, ते भोजन ग्रहण करावं आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करून आपल्या पूर्वजांकडे क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या हातून जर काही चूक झाली असेल किंवा भूल झाली असेल तर मला कृपा करून माफ करा आणि तुमचा कृपा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या आणि माझी भरभरून प्रगती होऊ द्या. किंवा आता तुम्हाला जर असं म्हण हे तर बोलायचंच आहे, परंतु आपल्याला जिथे कुठे कुत्रा असेल तिथेच आपल्याला उभं राहायचं आहे. हे बोलून झाल्यावरती आपल्याला एक वेळा किंवा अकरा वेळा तरी किमान आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला तिथे उभं राहून जप करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पितरांना क्षमा प्रार्थना मागायची आहे. किंवा आपल्या आपल्या हातून जी काही चूक झाली असेल किंवा कोणती सेवा राहून गेली असेल तर मला कृपा करून माफ करा अशी आपल्या पूर्वजांकडे माफी मागून त्यांना क्षमा प्रार्थना मागायची. आणि जेवढी आपल्याकडनं सेवा झाली ती आपल्या पितरांना सांगायचं की ती तुम्ही मान्य करून घ्या आणि माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घेण्याचा मला आशीर्वाद द्या आणि माझ्या कायम तुमचे आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती, माझ्या घरावरती राहू द्या आणि माझी भरभरून अशी प्र प्रगती होऊ द्या. कोणतेही दो विघ्न, अडथळे, संकटे माझ्या कुटुंबावरती येऊ देऊ नका अशी आपल्याला मनामध्ये प्रार्थना करायची आहे. तर अगदी छोटासा उपाय आहे, तुम्हाला आवर्जून दोन ऑक्टोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी आवर्जून करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.